मोदी म्हणाले होते की 50 दिवस मला द्या, नाहीतर चापकानं फोडा. आता 30 तारखेला 50 दिवस पूर्ण होत आहेत, मग काय करायचं 31ला, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये धुळे आणि नंदुरबारच्या अनेक कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
एक काल परवाची गोष्ट, जे शिवस्मारकाचं काय भूमिपूजन जलपूजन झालं, त्या सभेमध्ये आपले पंतप्रधान जे काही बोलले ते ऐकल्यानंतर मला असं वाटतं की बाबा या सगळ्या गोष्टीला काही शेवट आहे की नाही. कारण नोटाबंदीचा त्यांनी निर्णय जाहीर केला, मला कल्पना नाही तुमच्या इकडे नोटाबंदीचा त्रास सर्वसामान्यांना होतोय की नाही होत, शेतकऱ्यांना होतोय की नाही होत. कारण आता जर का त्रास होतोय म्हटलं तर जो म्हणेल की मला त्रास होतोय तो बेईमान. म्हणजे सगळे आपण सगळे आणि शेतकरी जो आतापर्यंत राब राब राबतोय, मरमर मरतोय, कष्ट करतोय तो बेईमान. मग इमानदार कोण, हा प्रश्न कोणी विचारायचा नाही. पण ते त्यांनी सांगितलं होतं की 50 दिवस मला द्या, नाहीतर चापकाने फोडा, बरोबर ना? तर तुम्ही काय ऐकलं होतं, फटके मारा वगैरे काहीतरी बोलले होते. आता ते 50 दिवस याच्या 30 तारखेला पूर्ण होत आहे, मग काय करायचं 31st? पण तिथे ते संपत नाहीये. परवा त्यांनी काय सांगितलं की 50 दिन के बाद जो ईमानदार लोग हैं उनकी तकलीफें कम होना शुरू हो जाएगी. म्हणजे कधी कमी होणार ते काय माहिती नाही, पण होईल कधीतरी, वाट बघत राहा, सगळं काही चांगलं होईल. त्या आशेवरती आपण जगतो. ती नुसती अशी वेडी आशा नाही करणार. पुढच्या महिन्यात म्हणजे पुढच्या वर्षी म्हटलं म्हणजे एक 4 दिवस राहिले. फेब्रुवारीमध्ये या सगळ्या Mahapalika आहेत, जिल्हा परिषद आहेत. मुंबई तर कोणत्याही परिस्थिती आपण राखणार म्हणजे राखणारच. जास्तीत जास्त Mahapalika आपण जिंकायच्यात, जास्तीत जास्त ठिकाणी शिवसेनेचे महापौर हे तिकडे विराजमान करायचे आणि ते एकदा झालं तर मग मात्र मी तुमच्या भेटीला तुमच्या जिल्ह्यामध्ये येतो.